कारखान्यापासून ऊस तयार होतो.
ठीक आहे. कारखान्यापासून, हा का नाही, हा कारखान्यामध्ये ऊसापासून साखर
कारखान्यापासून का ऊसापासून?
तयार.
बनवली जाते. बरं ठीक आहे. मग आता हे सांग बरं मला, हे काय आहे?
हे ते दूर निघतो ह्याच्यातून.
बोल ना.
दूर निघतो.
हा, मग त्याला काय म्हणायचं? धुराट आहे म्हणायचं का? बरं ठीक आहे. आणि हे काय आहे?
नळ्या.
बरं ठीक आहे. आणि हा संपूर्ण काय केलेलं तू कारखान्याचं काय बनवलंय? एक प्रतिकृती बनवली. बर. आणि हे काय एंट्री गेट का? आणि याला असा वेगळा आकार कशामुळे दिलेला आहे? काय नेमकं तुझ्या डोक्यात काय होतं? हा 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 वा वा वा, छान.
हा, अरे वा.
म्हणजे ऊसाचं गाळं होऊन त्याचं ते रस वगैरे इकडे येणार या पद्धतीने हे केलेलं पण. हा मळी, ठीक आहे, छान. आता हे कोणाचं आहे? अं, नाव सांगायचं आणि काय बनवलं त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती द्यायची. तुझ्या हातात धर ना.
ओला कचरा सुका
मोठ्याने बोल.
ओला कचरा सुका कचरा.
ठीक आहे ठीक आहे. मग आता सांग ना नेमकं काय घर काय वगैरे, तर तुला जशी माहिती तशी सांग ना.
हा, याच्यातली काय काय ओला.
काय काय हे काय हे तर सांगते ना. हे काय घर? बर, हे काय घरासमोरची? बर, नारळ झाड. आणि हे काय गवत. बर, आणि हे गवत आहे. आणि हे काय केलेले तू या ठिकाणी काय केलेले? ओला कचऱ्यासाठी सेपरेट काय केलेले? काय म्हणायचं? हा, टाकी म्हणायची का? आणि सुक्या कचऱ्यासाठी सेपरेट टाकी केलेली. ओला कचरा त्याच्याच टाकीमध्ये टाकायचा आणि सुका कचरा त्याच्याच टाकीमध्ये टाकायचा.
हा, मग सुका कचरा कोणता कोणता असतो?
सुका कचरा कोणता कोणता? सुका म्हणजे काय?
ए ए बस तिथं असे रांगेत.
हा, वाळलेला कोरडा. आणि ओला कचरा म्हणजे काय? हा, म्हणजे त्याच्यात काय टाकणार ओल्या कचऱ्यामध्ये? हा, बरं, हिरवी पानं किंवा मग आपलं स्वयंपाक केल्यानंतर जे काही सांडपाणी, अं, म्हणजे त्याच्यातलं जे काही भाजीचं जे काही उरलेलं अर्क वगैरे असेल ते का? ठीक.
हा, साली आहे का नाही?
साली, केळाचे साली किंवा मग तुम्ही फळ हे केल्यानंतर त्याचे काही जे असेल ते टरफल वगैरे ते, किंवा तुम्ही ते काय म्हणतात सध्या कशाची शेंगा तुम्ही उकडून खाता?
ए, खाली बसले तरी जमन रे तिथं.
तुरीच्या ना? हा, मग त्याचं ते उरलेली साल वगैरे आहे ती कशात टाकणार? या सुक्यात टाकणार का ओल्यात टाकणार? हा, ओल्यातच टाकणार. ठीक आहे. दीदी, नाव सांगायचं आणि काय बनवलंय ते सांगायचं.
श्रेया.
हम्म, आणि काय बनवलंय सांग ना. सांगा सांगा.
हा, काय काय आहे?
हा, दोघी मिळून सांग. हा, काय?
घर, झाड, रान, फुल.
हम्म, हम्म. बरं, यातनं संदेश काय द्यायचा आहे तुम्हाला नेमकं काय?
नाही.
हा, काय हे घर, घरापुढं अशी शेती आहे का नाही, घराच्या जवळ शेती. मग हे कोणतं पीक घेतलंय आता? हा, कोणतं पीक आहे?
हरभरा.
अरे वा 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 वा, छान बनवलंय. वा वा. इकडं कोणाचं हे?
कंपाऊंड वगैरे. चला हे नाही, हा आता ही सविस्तर माहिती द्यायची, नाव सांगायचं.
हा, सांग काय काय हे.
ए
माझे नाव समीक्षा आसाराम वाळुंजकर. मी बनवलेल्या प्रोजेक्टचे नाव आहे नैसर्गिक शेती. माझे वडील स्वतः शेतकरी आहेत, त्यामुळे मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही शेती बनवलेली आहे. ह्या ज्या गाया त्यांच्या अ, शेणापासून ही इथे खत टाकलेले दिसत आहे आणि त्याच्यापासून इथे अ, शेती बनवलेली आहे. हे आहे विहीर आणि ते विहिरीतनं याच्यामध्ये पाणी टाकलेले आहे आणि हे जे आहे बैलगाडी, तिने हे खत वाहिलेले आहे. धन्यवाद.
अरे वा वा वा.
आणि हे हे काय बनवलेलं हे?
आत्ताच्या युगामध्ये हे सौर ऊर्जा निघलेले आहे, त्या त्या त्यामुळे लाईट गेली तर ही सौर ऊर्जा यात पाणी सोडते.
हा हा ठीक आहे. आणि हे नैसर्गिक शेती म्हणजे कशामुळं ही याचं म्हणजे क- त्याच्यावरच आपण ट्रेस का करायचा, कशामुळं नैसर्गिक शेतीमुळं फायदे काय त्याचे?
यामुळे आपले आरोग्य चांगलं राहतं. रासायनिक खते निघले त्यामुळे आपल्या आरोग्यात खूप साऱ्या अ, म्हणजे
आजार.
आज
आजार वाढले, तर त्यामुळे नैसर्गिक श खते वापरली गरजेचे आहे.
हम्म शिवाय जमिनीची सुपीकता पण काय होते, त्याने टिकून राहते, वाढते. ठीक आहे, छान. आणि हे सांगायचं ही लेंडी खत, शेण खत एका. हा हा नाव सांग आणि काय बनवलं ते एक सांग. आवाज येतो काय? अरे खरंच राव, हे वर्किंग मॉडेल आहे.
हा, हो होय हो. लयच फिरत आहे इकडे, हवा येते इकडे याच्यात.
हा
हा हा.
हा बोला.
माझे नाव सात्विका गणेश टकले. आपल्याला पवनचक्कीपासून वीज निर्मिती वीज
ए
लाईव्ह चालू आहे.
नाही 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 हे इथं कॅमेरा.
निर्मिती मिळते व आजच्या युगामध्ये सौर ऊर्जा निघलेली आहे.
नाही, लाईव्ह.
जर आपल्याला लाईट नसली तर आपण सौर ऊर्जेपासून मोटर तयार करू, मोटर म्हणजे पाणी काढू शकतो, मोटर पाणी काढू शकतो. इथे दाखवलेलं आहे ही मोटर व हे त्याची डीपी आहे. धन्यवाद.
हा बघा, हे आदर्श गाव संघ, आदर्श गाव आहे नी.
ऐक ना, परत परत एकदा हे सविस्तर हे कोणतं कोणतं कसं वर्किंग आहे परत एकदा सांग हे.
हा, सांग बरं.
सांग म्हणजे काय बघितले सगळे बारकावे सांग, हे काय हे काय हे काय सगळं सांग सविस्तर. आता
माझ्या प्रोजे प्रोजेक्टचे नाव आहे आदर्श गाव व आदर्श परि परिसर.
हम्म
आपण पवनचक्कीपासून इथं दाखवलेली आहे, आपण पवनचक्कीपासून वीज निर्मिती तयार करू शकतो आणि आत्ताच्या युगामध्ये सौर ऊर्जा निघलेली आहे. आपण आपली जर लाईट गेली तर आपण सौर ऊर्जेपासून मोटर पा मोटरमधले पाणी काढू शकतो. इथे मोटर आणि इथे डीपी दाखवलेली आहे. इथे झेंडूची फुले, गवत, घर आणि एक शेतकरी बैलाला रानामध्ये घेऊन जाताना दाखवलेले आहे. धन्यवाद.
नाही नाही आणि हे वर्किंग कसं करते, याच्यासाठी काय साहित्य वापरलं ते सांग ना. हे ऍक्च्युली नाही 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 हे फिरतंय ना, मग याच्यासाठी काय काय वापरलं ते सांग, कसं जोडलं वगैरे.
पवनचक्कीसाठी मी पुष्टा, मशीन, वायर आणि छोटासा गट्टू म्हणजेच
हां,
बॅटरीचा शील वापरलेले आहेत. त्याच्यापासून हे त्याला चार्जिंग केली आणि त्याच्यापासून हे भिंगत आहे. म्हणजे इकडे लाईट त्याच्यापासून त्याच्यापासूनच जोडलेली आहे आणि तीच लाईट इकडे पण जोडलेली आहे.
अरे वा.
म्हणजे रात्रीच्या वेळेस हे, म्हणजे थोडा इथं अंधार असतात, हे लाईट लागते काही ऍक्च्युअली लागती. आता हे उजेड असल्यामुळे दिसत नाही म्हणायचं आपल्याला.
लागत सर, पण दिसेना. चालू आहे ना का?
आणि आता हे
हा, लाईट बरं, ती काहीतरी वायर निघाली असं त्यात.
उन्हामुळे उन्हामुळे. बरं, ठीक आहे, ठीक आहे. छान, बेस्ट बनवलं.
हा हा, ओके, छान बनवलंय. हा, चलो, काय काय बनवलं ते सांगा.
नाव नाव सांगा.
ए बाजू सर ती.
हा, बरं, हे बंद कसं करणार सारखे का? वायर डिस्कनेक्ट करणार का?
हा, थांब. केबल तिच्या मांडीवरून घे इकडं. ए
ऐक ना.
मी एक पवनचक्की व एक घर बनवले आहे.
हम्म, पॉझिटिव्ह.
ते हात लागतोय रे, हात हात.
थांबा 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 महेश, थांब. थोडं स्पीड हे कर.
हा, ते कनेक्ट करा. हा, ओके, बघा किती छान पवन चक्की बनवली. हा, सांग आता हे कशा कशाची बनवली?
हा, माहिती सांग, माहिती. हा, काय सेल वायर काय ते सांग ना. पुठ्ठा काय? हा, सांग.
मी ही पवनचक्की हे खालचं दांडा पुष्ट्याने बनवला आहे, वरचं वरचा हे दांडा कागदाने बनवला आहे.
पाती.
ह्याच्यासाठी मी बॅटरी व सील वापरले आहे,
अरे वा वा.
ठीक आहे, आणि वायर?
वायर व टोपणही वापरले आहे.
बरं, हे सगळं कशासाठी बनवलंय, हे का बनवलंय, काय संदेश द्यायचा याच्यातून? हे गाडी, घर, पवनचक्की, सांग बरं.
आपण पवनचक्कीपासून वीज निर्मिती करू शकतो.
हा, आणि वा वा वा. आणि ही गाडी, गाडी कशावर चालते ती? हा, रस्त्यावर का? बर बर, ठीक आहे, चला. हे इकडचं कोणाचं आहे? हा, चला. आहे, थांबा थांबा थांबा. हा, व्यवस्थित घ्या.
पांडुळे, तुझं साहित्य कोणते सांग.
हा, चल सांग ह्याच्यात.
पटकन खाली ये.
हा कारखाना बनवलेला आहे.
हा, हे दाखव, पुढे ये ना थोडं. ए, तुम्ही बाजूला सरकार आहे थोडं. हा हा, तू इकडे एकटा ये पुढे, चप्पल काढ ना पाठीमागे.
जागा नाही.
उजेड आहे ना सूर्याचा.
राहू दे, मी सांग.
हा, सांग.
हा कारखाना बनवलेला आहे.
माईक मध्ये सांग.
कारखाना बनवलेला आहे. या ऊसापासून साखर तयार होते इथे.
हा हा, बर.
ही भट्टी.
हा, ही भट्टी.
हा,
हा, धरून निघतो भट्टीतून. हा
काय टाकलं तिथं?
हा, बरं. हा, चल सांग पुढं काय आहे.
हे काय
बर बर बर.
अरे तुम्हाला खाली बस, आपण लाईन करणार आहे.
हा, काय हे सांग.
ए राहू दे ना. अरे बरं हा.
बर बर.
माझ्या प्रयोगाचे नाव आहे ज्वालामुखीचा उद्रेक.
हा, झाला, सांगा मग.
आपल्याला लागणारे साहित्य डेटॉल, कोलगेट, विनो आणि लाल केलेले पाणी. धन्यवाद.
हा, बर, हे काय काय ह्याच्यात?
अरे पण हे करून दाखव ना.
हा, करून दाखव. ए, सारखा बाजूला.
तुम्ही खाली बसले ना सगळ्याला दिसणार आहे.
ए, ज्वालामुखी सारखा बाजूला. ए.
ए सरकार, ए तू आडवी नको येऊ फक्त. हा सरक रे, पाय माझं पाय पडेल. काय टाक काय काय टाकतंय सांगा ना आम्हाला. इनो अजून
विनो, डेटॉल.
ए, बॉम्ब स्फोट होईन बर का, सारखा बाजूला.
टाका ते बॉम्ब.
हा, आता ज्वालामुखी फुटणार आहे आता, बाजू सारखा. अयो, काय त्याला दात घासाय टाकते काय खाली?
दे.
<laughs>
थांब ए, थांब थांब थांब. ते ते हे अगोदर टाकू दे.
टाका.
बोटावर घ्यावं लागेल बरं.
ए, लय दादा, लय भारी केलंय गड्या पोरीनी. हा हा.
हा हळूहळू.
हा.
थांबा थांबा थांबा.
ए, स- थांबा आता. कमी.
नाही होती क्रिया. बरं टाक.
हा.
हा बस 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 बस. नाही संपलं एक.
हा, बघा हे काय होतंय. हम्म.
डेटॉल टाकले का तुम्ही?
हा. हा, टाका डेटॉल.
बरं टाका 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 टाका.
फुल काय नाही, फुल भरतंय बरोबर पडतंय गप.
हा हा.
हा बरोबर बरोबर, त्याचं प्रमाण कमी झालं.
ए झालंय झालंय झालंय. हा बघा भारी बनवलंय.
भारी.
अरे ती दुसरीला आहे तरी एवढा प्रयोग बनवलाय तिने, तयार केलाय, सांगते माहिती.
दुसरीला. हा
हा मग आता काय काय होईल सांग बरं आता. हा
आता त्याचा उद्रेक होईल.
उद्रेक होईल त्याचा आता, म्हणजे जसं आपल्याला राग येतो तसं त्याला राग येईल ना.
खाली बसा ना. बरं ठीक आहे, द्या पुढं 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 पुढं.
हा बर ठीक आहे. पुढं हा पुढचं काय इथं?
ए
हा सरका.
माझे नाव दिव्या गणेश भुई. मी शाळा बनवली आहे.
हा वा वा. काय काय शाळेत?
शाळेमध्ये नारळाची झाडे
हा
नारळाची झाडे आहेत. माझी मम्मी शिक्षक आहे शिक्षक आहे म्हणून मी मी शाळा बनवली आहे. धन्यवाद.
बर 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 छान बनवले तर. आणखीन कोणी कोणी बनवलंय काय?
सर महाग आहे.
हा कोणाकडे?
ए
हा झालं का आता? हा या अशा छान छान वस्तू. हा इकडं काय आहे? झालं का ते उद्रेक त्याचा? हे बाबा बाजूला सारखं रे, सारखा सारखा ए सारखा.
बोल किती वेळ?
हा इथं एक. हा काय होतंय का काही?
अरे त्याला इनो कमी पडलं.
हा त्याला काय कमी पडलं वाटतं काहीतरी. बर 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 ठीक आहे. ए अंगावर येईन बर का.
अरे जावा की एक एनर्जी पुढे घेऊन या.
हा
तर आण बाई, तर कामाला.
हा हा झालंय आता तिथं.
बरोबर.
बर बर काय आता? ए झालं आता, सारखा बाजूला आता. हा इकडं कारखाना पेटलेला ए कारखाना. हा, ए पा ए झालं भाई. हा ओके, छान बनवलाय कारखाना.
हॅलो. आवा.
लवकरच लावलं.